आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
महादेव जाधव, राहणार मुष्टी. मी माजी ग्रामपंचायत सदस्य आहे. तर या आरक्षणाचा मुद्दा असा आहे, जे आमचा समाज मागासलेला आहे आणि रानात जंगलात राहणारा समाज आहे आणि आमचा समाज तसं व्यापारी होता आणि इंग्रजांनी आम्हाला क्रिमिनल केल्यापासून आम्हाला कुठल्याही आमच्या मुलांना नोकरी मिळत नाही किंवा कामधंदे मिळत नाही. त्यासाठी हा आरक्षण आम्हाला STमध्ये मिळाला पाहिजे अशी आमची बंजारा समाजाची सगळ्याची मागणी आहे.
खरं तर आपण पाहतो की महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये पण ST आरक्षणाचा विषय तो प्रामुख्याने पेटलेला आहे. काय सांगाल?
कारण ST आरक्षण हा तेलंगणा, कर्नाटक सगळीकडे ST मध्ये येतो बंजारा जाती. फक्त महाराष्ट्रामध्ये आम्ही ST मध्ये येतो, कारण संविधान एक आहे ना भारताचं. मग भारतामध्ये पण आम्हाला संविधान एक असेल तर ST आरक्षण द्यायला पाहिजे सगळीकडं.
आपण या ठिकाणी पाहू शकता.
कसं आहे माहिती आहे का, आमचा बंजारा समाज साहेब पूर्ण भारतात आहे. भारतात नव्हे तर परदेशात सुद्धा आहे. एक भाषा, एक बोली आणि एक देव असल्या कारणाने सगळ्या इतर इतर राज्यामध्ये आता कर्नाटक स्टेटमध्ये आम्ही STमध्ये आहे आणि हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही STमध्ये आहे. असं अनेक अनेक ह्याच्यामध्ये राष्ट्र राज्यामध्ये आम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आहे. म्हणून आम्हाला ST आरक्षण मिळावं ही आमची शासनाला कळकळीची विनंती आहे.
आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा, आमच्या मागण्या मान्य करा, अशी मागणी बंजारा समाज बांधवांच्या वतीनं केली जात आहे. चंदन बोलूसोबत वैभव मंगणे, सोलापूर.
धन्यवाद. नाही तर.
आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. सेवालाल महाराज की जय, सेवालाल महाराज की जय. अरे सेवालाल महाराज की जय. अरे कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही.